Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
कामगारांच्या प्रश्नासाठी आंतरराष्ट्रीय कामगार संघटना सर्वोच्च महेंद्र घरत. आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेच्या उपाध्यक्षपदी महेंद्र घरत यांची फेरनिवड झाल्याबद्दल पत्रकारांनी केला सन्मान. पनवेल तालुक्यातील एका खेडेगावात जन्म घेतलेला महेंद्र घरत यांनी अल्पावधीतच कामगार नेता म्हणून ख्याती मिळवली आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन लंडन स्थित ITF या आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेने महेंद्र घरत यांची उपाध्यक्षपदी फेरनिवड केली. कामगार क्षेत्रात महेंद्र घरत यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असताना पनवेलमधील पत्रकारांनीही खास दखल घेऊन महेंद्र घरत त्यांचा त्यांच्या शेलघर येथील निवासस्थानी जाऊन यथोचित सत्कार केला. यावेळी कामगार नेते महेंद्र घरत पत्रकारांबद्दल कृतज्ञता व्यक्त करून माझगाव डॉकमधील कामगार ते आंतरराष्ट्रीय स्तरावरील कामगार संघटनेत उपाध्यक्षपदी झालेली फेरनिवड याचा चढता आलेख स्पष्ट केला. यावेळी दैनिक वादळवाराचे संपादक विजय कडू, कोकण डायरीचे संपादक अकबर सय्यद, दैनिक सामनाचे प्रतिनिधी संजय कदम, रायगड सम्राटचे संपादक शंकर वायदंडे, पत्रकार राज भंडारी, विशाल सावंत, असीम शेख, साबीर शेख, सनीप कोलते, रोहिता साळुंके, प्रेरणा गावंड, अलिशा शेख, क्षितिज कोलते कलोते आदींसह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ह्या निवड करत असताना म्हणजे तुम्हाला कसं काय तुम्हाला आनंद अनुभवतोय?
गेली 1987ला मजगाव डॉकमध्ये मी एक कॉन्ट्रॅक्ट लेबर म्हणून आपण सुरुवात केली. तेव्हा तिथे 11 वर्ष लोक परमनंट नव्हते. माननीय दिबा पाटील साहेब तिथलं कारभार पाहत होते, विवेक पाटील होते. आणि त्यावेळेला तिथे गेल्यानंतर बाबा त्यावेळेला मी ग्रॅज्युएट झालो, निकाल लागायच्या अगोदर, पण तशी परिस्थिती होती. नोकरी करण्याची फार आवश्यकता होती आणि म्हणून मी सुरुवात केली आणि मग त्यांच्यासाठी संघर्ष सुरू केला. 91ला त्यांना मजगाव डॉकच्या शिवाय ते डायरेक्ट होऊ शकत नाही. अनेक प्रयत्न झाले होते, कारण डायरेक्ट एम्प्लॉयमेंट ते पण डिफेन्स कंपनीमध्ये होत नाही, म्हणून आपण प्रयत्न केले. 91ला त्यांना डॉक्टर राजारामांना, म्हणजे मधु दंडवते अर्थमंत्री होते, त्यांनी संरक्षण मंत्र्याला फोन केला, स्टेट संरक्षण मंत्र्यांना, हे बाबा लोकल लोक आहेत, त्याच्यासाठी स्वतः दत्ता पाटील, मीनाक्षी पाटील, विवेक पाटील, फार मोठं एक डेलिगेशन होतं आणि कामगार आमचे प्रतिनिधी जाऊन ते भेटलो आणि त्याच्यामध्ये परमनंट करण्यात. 91ला मी हा फार मोठा प्रश्न सोडवला आणि मग कामगारांचा लीडर झाला. तेव्हापासून असंच डिनोटपासून सगळीकडे युनियन काढल्या, सगळीकडे संघर्ष केला आणि गेले आज आपण तुम्ही धरा का एक 37 वर्ष याच्यात अखंडपणे आपण काम करतो. काम करताना हे सर्व गोष्टी होत जातात, चालत राहायला पाहिजे. अपडाऊन्स आहेत. आता जसं मी आयएलओला रिप्रेझेंट केलं, जेव्हा इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन ही जगाची शीर्ष संघटना आहे, तिथं साऱ्या देशाचे गव्हर्नमेंट असतात, जवळजवळ 180 देशांचे सगळे मंत्री असतात, त्यांचे सेक्रेटरी असते, एम्प्लॉयर असतात आणि युनियनचे प्रतिनिधी आणि एक जगाचा त्याच्यामध्ये सगळे नियम ठरवले जातात. त्या आयएलओला रिप्रेझेंट करण्याची संधी भारत सरकारचा प्रतिनिधी म्हणून मला 2018 साली मिळाली इंटकचा नॅशनल सेक्रेटरी. इंटकची पदं मिळाली, ही मिळाली. ITFला गेली 25 वर्ष आपण काम करतोय, तर त्याच्यामध्ये आपले सगळे जे बंदर आहेत, या देशातला पहिला P&O port जिथं आपण ऑर्गनाईज केला, P&Oमध्ये DP world, PSA Singapore, आता जे मर्सचं टर्मिनल आहे, GTI, तर आपण या सगळ्या चारही बंदरामध्ये आहोत आणि जवळजवळ 150 वेअरहाऊसमध्ये आपण काम करतो. आपला उद्दिष्ट काय आहे का टार्गेट काय मिळावं नाही, हे चालता चालता सगळी पदं मिळत गेली. आज आपण इंटरनॅशनल इस्टॅब्लिश व्हायला सुद्धा 25 वर्ष लागली. पहिली 10 वर्षे कारण ज्यांचा त्याच्यामध्ये HMS संघटनेचा पगडा होता ते इंटक संघटनेला पदच तिथे एंट्रीच नव्हती, पण आपण आपल्या कामावर त्याच्यामध्ये एंट्री मिळवली आणि त्याच्यामध्ये आज आपण ती दुसऱ्या वेळेला निवड झाली. पण पहिल्या वेळेला नेमणूक होती, आता जगाची निवडणूक झाली, ऑफिशियल इन्व्हिटेशन कोणत्याने सगळे बा तुम्ही अर्ज करा ज्यांना इंटरेस्ट आहे त्याच्या. जगाच्या कानाकोपऱ्यातून जवळजवळ 156 देशातून आमच्याकडे संघटना येतात. जगाची बलाढ्य बलाढ्य संघटना आहे आणि त्याच्यामध्ये ट्रान्सपोर्ट, सीफेरर्स, एअर सगळ्या बाबतीत ज्या आहेत त्या वाहतूक संघटना त्याच्यामध्ये असतात. त्याच्यामध्ये निवडणूक होऊन यावेळी ऑफिशियल निवडून आपण त्याच्यामध्ये आलेलो आहोत.
शेठ, ही भारतातील संघटना आणि परदेश संघटना याच्यात फरक काय आणि तिकडचं काम करताना तुम्हाला कसा अनुभव येतो?
तिकडला जसं तुम्हाला सांगितलं, आता आम्हाला वर्षाला 4-5 केसेस आपल्याकडे होतात. आपण कुठे युनियन ऑर्गनाईज करायचा म्हणजे बाबा कामगारांना पगार जाते 12,000 आहे, आपण सांगतो यांचा मिनिमम वेजेस 17,000 आहे, 19,000 आहे, यांना हा मिळाला पाहिजे, यांचा प्रॉव्हिडंट फंड कापला पाहिजे, यांना ग्रॅच्युइटी दिली पाहिजे, यांना बोनस दिला पाहिजे, यांना सुट्ट्या दिल्या पाहिजे, रजा दिल्या पाहिजेत. आपल्याकडे देत नाही, पण ऑर्गनाईज करायला कॉन्ट्रॅक्टर त्यांना बाहेर काढून टाकतो. त्यांच्याकडे तसं नाही सिस्टीम, त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट त्यांना सपोर्ट करतो. त्यांनी सांगतात लंडनमध्ये जाऊन आम्ही निदर्शनं गेल्या वर्षी याच DP वर्ल्डच्या विरुद्ध केली, केस नाही झाली, रस्ता अडवून रस्ता बंद, काय केस झाली नाही. जगाच्या संघटना मिळून त्या DP वर्ल्डमध्ये कॉन्ट्रॅक्ट लेबर केलं आम्ही लढलो, तर त्याच्यामध्ये केसेस होत नाही. आपल्याकडे काय होतंय का पोलीस अगोदर हजर होतात. म्हणजे आता आम्ही PSCला नोटीस दिली की आम्ही आंदोलन करणार आहोत, काय लगेच 149 नोटीस आपल्या हातात मिळते, दुसऱ्या दिवशी केस दाखल होते. आज लढण्याला फार. आणि आपल्याकडे काय होतंय का जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते सगळे माफिया आहेत, पॉलिटिशियन आहेत किंवा माफिया आहेत, म्हणजे जे काय करतात फक्त पगार वाटण्यासाठी येतात. मी आता जसं आपण धरूया का आज कोपनहेगनला बैठक दिली, रावण साहेबांनी मुद्दा मांडला का बाबा GTI मध्ये जे कॉन्ट्रॅक्ट RTG operate ते का कॉन्ट्रॅक्टमध्ये आहे, जगभर नाही, तुमच्याकडे 56 पोर्टमध्ये नाही जगाच्या, मग त्यांना परमनंट केले पाहिजे. हे मुद्दे आपण उचलतो. बांधताना फरक काय आहे का बाकी ठिकाणी कामगारांना सगळं दिलं जात आहे, सोशल सिक्युरिटी दिल्या जातात, एक्सप्लॉयटेशन होत नाही. इंडियामध्ये सर्वात जास्त एक्सप्लॉयटेशन आहे. आता केलॉगमध्ये आपण मल्टीनॅशनल आहे, बाकी ठिकाणी त्यांच्याकडे पगार 1 लाख आहे, पण आमच्याकडे जेव्हा कामगार आले त्यांचा पगार 4,000 होता, आता त्यांचा 55,000 पगार झाला 3 ॲग्रीमेंट नंतर. माझ्याकडे आलेला सफाई कामगार सुद्धा 50,000च्या वर जातो.
तर आपण ते जसं आता जरी कॉन्ट्रॅक्ट लेबर RTGC operator असले तरी आज 80-90 हजार सॅलरी घेतात. माणूस वारला तर 50 लाख रुपये देतो आपण. या वरच्या संघटनेचा आम्हाला बळ मिळतं त्याच्यामध्ये. आणि जर माणूस वारला बाहेर जरी अपघातात, 50 लाख द्यायचे, प्लस त्यांना आपण त्याच्यामध्ये सांगितला माणूस घेतला पाहिजे. कोविडमध्ये आपण चांगला ॲग्रीमेंट केला. JTI मध्ये $1000, किमान 80,000 रुपये प्रत्येक कामगाराला मिळाले. बाकी कंपन्यांनी आपल्याकडे नाही दिलं. कोविडमध्ये सगळ्यांनी त्या लोकांना पैसे द्यायला पाहिजे होते, पण दिले नाही. नंतर आपण सगळ्या कंपन्यांना 5 लाखाचा इन्शुरन्स बाकी छोट्या ठिकाणी आपण केला, पण त्या ठिकाणी 50 लाख होता. तर हे सर्व फरक का आपण इंटरनॅशनल गेल्यानंतर त्या ठिकाणी काय त्यांचे मापदंड आहेत कामगार देण्याचे, ते मिळण्यासाठी आपण प्रयत्न करतो. पण त्याची पायमल्ली होते आणि इथलं सरकार जे आहे ते सरकार सगळे उद्योग धार्जिणे आहे. जी लेबर मशिनरी ती कोलॅप्स झालेली आहे, कोण मदत करत नाही आणि रस्त्यावर यायला तर संघटना लढायला मागत नाही. ज्या बलाढ्य संघटना आहेत त्या आता नेस्तनाबूत झाल्या. तर ही संघटना काय आहे तर आपल्याकडे 200 प्लस युथ ऍक्टिव्हिस्ट आहेत जे काम करतात ऑर्गनायझिंगमध्ये. नवीन लोक येतात, नवीन लोकांना न्याय देतो आपण, वर्षाला 200-300 नोकऱ्या देतोय. महेंद्राच्या युनियन याचा फायदा काय आहे? एवढ्या वर्षामध्ये 7-8 हजारच्या पेक्षा जास्त जॉब आपण दिले, पण वर्षाला 200-300 नोकऱ्या दिल्या पाहिजेत. जिथं कोण गरीबाला आज मला नोकरी पाहिजे तर ती मिळाली पाहिजेत, याच्यासाठी या संघटनेमध्ये काम करतो. आणि इंटरनॅशनलचा फायदा होतो तर समजा DP वर्ल्डचा इथं बंदर आहे, इंडियामध्ये 3 आहेत, एशियामध्ये 10 आहेत, जगामध्ये 56 आहेत. ते जर इथं नाही मला ऐकले तर आम्ही इंटरनॅशनल कॉल देतो का तुमचं काम सिडनीमध्ये, लंडनमध्ये आम्ही थांबवणार, आणि त्याला सॉलिडारिटी बोलतात. त्याच्यासाठी या संघाचा फायदा होतो. ते नवीन नवीन सांगतात, आता पुढं काय येणार, टेक्निक पुढं काय येणार, पोर्ट्स ऑटोमॅटिक चालतात, रोटरडमचा पोर्ट कसा चालतोय, आता DFC dedicated freight corridor सुरू होणार आहे, त्याच्यामध्ये ऑर्गनाईज करा, त्यांना रेल्वेचे पगार मिळाले तर त्यांचा एक स्टडी असतो, ते अभ्यास करतात, ते आम्हाला डेटा देतात का आता हे होईल, आता तुमच्याकडे पूर्वी 12 बंदर होते, आता 200 प्लस बंदर झाले, तर त्याच्यामध्ये लोकांची गरज आहे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांना पगार इथं लाख रुपये मिळतो आणि त्यांना 12,000 पगार मिळतो. आता JM Bakshi सुरू झालं तर 12-15 हजार पगार येतो. तिथं JNPTचे जे कामगार होते 80-90 हजार रुपये पगार घ्यायचे, 1 लाख 1.5 लाख पगार घ्यायचे, ते आता VRS मध्ये गेले, त्यांच्या जागेवर आले कॉन्ट्रॅक्ट लेबर. हा अन्याय आहे आणि याच्यावर लढायचं आहे, हा एक्सप्लॉयटेशन आहे, हे शोषण होतंय आणि म्हणून गेली 37 वर्ष लढतोय. आज लढायची गरज आहे का? पण महेंद्र रस्त्यावर नाही आलं तर लोकांना न्याय मिळत नाही. बाकी संघटनामध्ये पॉलिटिशियन येतात, पण ते त्यांची आतली कामं आहेत. कोण कॉन्ट्रॅक्ट लेबर घेण्यासाठी येतो, कोण बस टाकण्यासाठी येतो. आमचं हे काम नाही, आमचं आहे ते सरळ काम आहे असं.
येस.
ओके.
ओके.